नांदेडमध्ये आज ओबीसी महाएल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. या मोर्चाला प्रकाश आंबेडकर त्याचबरोबर प्राध्यापक लक्ष्मण हाके सुद्धा उपस्थित राहणार आहेत. आपल्यासोबत प्राध्यापक लक्ष्मण हाके, काय सांगाल सर, गेल्या अनेक दिवसापासून आपण मोर्चे काढताय, नेमकी आत्ता काय मागणी असणार आहे?
ही मागणी आमची एकच आहे, दोन सप्टेंबरचा जी आर हा महाराष्ट्र शासनानं रद्द केला पाहिजे आणि ओबीसी बांधवांचं जे पंचायत राजमधलं जे प्रतिनिधित्व होतं ते मराठा समाजाच्या ओबीसीमधल्या समावेशानं संपुष्टात येणार आहे. आणि हे ओबीसीचं आरक्षण हे सामाजिक न्यायासाठीचं आरक्षण होतं, प्रतिनिधित्वासाठीचं आरक्षण होतं, परंतु या सरकारनं, विरोधकांनी, आमदारांनी, खासदारांनी सगळ्यांनी मिळून हे ओबीसीचं आरक्षण संपवलेलं आहे. आणि ही ओबीसीची भावना, ओबीसीच्या मनामधली चिंता डोळ्यासमोर ठेवून आम्ही महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे काढत आहोत.
बरं. प्रकाश आंबेडकर असे सॉरी प्रकाश सोळंके असं म्हणाले की मागील निवडणुका चपटी, कोंबडी आणि बकरी देऊन जिंकल्यात, यापुढेही तेच करावं लागेल.
नाही, प्रकाश सोळंकींचं वय झालं आहे आणि प्रकाश सोळंकींनी आता आपला राजकारणातला बोरा बोरा बिस्तारा गुंडाळण्यास सुरुवात केलेली आहे आणि प्रकाश सोळंकीचं ही शेवटची आमदारकी असेल, इथून पुढे ते आमदार म्हणून निवडून येणार नाहीत. आणि मुळात त्यांनी काल मतदानासंदर्भात जे काही वक्तव्य केलंय हे त्यांनी त्यांचं असली रूप दाखवलेलं आहे. त्यांनी दर पंचवार्षिक योजनांना त्यांच्या मतदारसंघातल्या बहुजनाच्या, दीनदलिताच्या, भटक्यांच्या पोरांना, नऊ मतदारांना, माणूस किंवा तरुण दारू प्यायला कधी शिकतो तर निवडणुकीच्या कालावधीमध्ये फ्री दारू आग्रह केल्यानंतर दारू प्यायला शिकतो. म्हणजे दरवर्षी नऊ तरुणांना दारूच्या व्यसनी लावण्याचं काम ह्या प्रकाश सोळंकीसारख्या बेजबाबदार, नालायक, ज्याची लायकी नाही, हाऊसमध्ये गेल्यानंतर आपण कुणाबद्दल बोललो पाहिजे, काय बोललो पाहिजे, हाऊसमध्ये गेल्यानंतर आपण एका जातीचे आमदार असत नाही आहोत, तर टोटल महा टोटल त्यांच्या त्या विधानसभेचं प्रतिनिधित्व करत आहोत, त्याचं भान न राहिलेला हा माणूस आहे. यानंतर हा माणूस कधी आमदार दिसणार नाही, हा दिसणार तर नाहीच नाही, पण माझ्या मागं म्हणजे प्रकाश सोळंकीच्या पाठीमागं कोणीही सोळंकी नावाचा आमदार तिथं होणार नाही याची ती तजबीज करतायत, तयारी करतायत.
तुम्हाला वाटतं या त्यांच्या वक्तव्याची निवडणूक आयोगाने दखल घेतली पाहिजे?
निवडणूक आयोगानं तर दखल घेतलीच पाहिजे, उलट यांची आमदारकी घालवली पाहिजे. प्रकाश सोळंकीसारखा माणूस लोकशाहीची थट्टा करतोय, गुन्हे हेच करतायत, दारू पाजतायत हेच, पैसे वाटतायत हेच, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता. तुमच्या बापाच्या घरची पेंड आहे का? पैसा येतो कुठून तुमच्याकडे एवढा? मतदारांना दारू पाजण्या इतपत, वाटण्या इतपत, लक्ष्मी दर्शन करण्या इतपत तुमचं काय व्यवसाय काय आहे प्रकाश सोळंकी? पिढीचा धंदा धंदा काय तुमचा? गव्हर्नमेंटच्या तिजोरीवरती डाका घालणं, सत्तेच्या माध्यमातून तिजोरीची लुटमार करणं, दरोडा घालणं आणि तोच पुन्हा मतदारांना वाटणं. मला वाटतं लोकशाहीची थट्टा आहे, मतदारांची ही थट्टा आहे.
मतदारांना वेड्यात काढण्याचा प्रकार आहे, मतदारांची बदनामी आहे. प्रकाश सोळंकेसारख्या माणसाचं भान आता सुटलेलं आहे, ते वयोवृद्ध झालेले आहेत. कुठंतरी शासनाने अशा वयोवृद्ध माणसांचा बंदोबस्त केला पाहिजे असं मला वाटतं.
बरं, सुषमा अंधारेंनी रुपाली चाकणकर यांच्यावर गंभीर आरोप केलेत. जे ते मूर्त डॉक्टर महिलेचं चारित्र्यहनन का करताय असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
मुळात रुपाली चाकणकरांनी, आपण महिला आयोगाचे अध्यक्ष आहोत, आपण न्यायिक पोस्टवरती बसलेलो आहोत आणि मला एकच या रुपाली चाकणकरांना प्रश्न उपस्थित करायचा आहे, तुम्ही आरोपींच्या बाजूनं बोलल्यासारखं वाटत होतात. तुम्ही डॉक्टर संपदाच्या आई वडिलांची तुम्ही भेट घेतली का? सांत्वनपर त्यांच्या त्यांचा अश्रू पुसण्याचं तुम्ही काम केलं का? याचं उत्तर नाही असं येतं. मुळात रुपाली चाकणकर ह्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्या आहेत आणि राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्या असू शकतात, असावं, पण तुम्ही ज्यावेळी आयोगाच्या अध्यक्ष होता त्यावेळी तुम्ही बेजबाबदार पद्धतीने वागता. सुष सुषमाताई अंधारेंनी काय मागणी केली किंवा काय झालं याच्यापेक्षा रुपाली चाकणकरांना त्या पदावर राहण्याचा एक एक तीळ मात्र म्हणजे एक टक्का सुद्धा अधिकार नाही. त्यांनी पहिल्यांदा राजीनामा दिला पाहिजे आणि बेजबाबदार त्यांच्याकडून जे वर्तन घडतंय ते महिला आयोगाच्या अध्यक्षाच्या पदाची गरिमा घालवणारा घालवणार आहे. लवकर मुख्यमंत्री महोदयांनी या रुपालीताईंचा राजीनामा घेतला पाहिजे.
एक बंजारा समाजाचं शिष्टमंडळ जे आहे ते एकतीस तारखेला मुख्यमंत्री यांची भेट घेणार आहे.
नाही नाही, हे बघा, प्रत्येक समाजाला आपल्या मागण्या घेऊन मुख्यमंत्र्यांना भेटण्याचा अधिकार आहे. ते भेटतील, त्यांच्या मागण्या मान्य करून घेतील. लोकशाहीमध्ये या गोष्टी होत राहतात.
बरं, कालचं एक दुसरं तुमचं विधान होतं की ओबीसींचे प्रश्न सुटत असतील तर जरांगेसोबत एकत्र येऊ, असा त्याचा आशय होता. नेमकं काय होतं?
नाही, हे बघा, जरांगेसोबत जरांगे कोण आहे? जरांगे काय आमदार, खासदार, मुख्यमंत्री, पंतप्रधान कोण आहे जरांगे? मुळात काल एक वक्तव्य होतं की जरांगेने आणि यांनी एकत्रित बसून सामाजिक दरी दूर करावी. मग जरांगेंचं ओबीसीमधून आरक्षण मागणं किंवा दोन सप्टेंबरचा जी आर रद्द कर करा अशी आमची मागणी आहे. त्याच्यावर जर जरांगेची सहमती असेल तर आम्ही निश्चित एकत्र बसू. दोन सप्टेंबरचा जी आर रद्द झाला पाहिजे. जरांगेंनी ओबीसीमधून जे आरक्षण मागितलं गेलंय ही मागणी मागं घ्यावी. एकत्र बसायला अडचण काय? एस सी बी सीचं आरक्षण दिलंय, ई डब्ल्यू एसचं आरक्षण दिलंय, त्याचा फायदा गरजवंत मराठ्यांना होतोय. ओबीसीतून हट्ट कशासाठी? अरे आम्ही या देशाचे नागरिक आहोत, आम्ही महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये जीवाची कुर्बानी दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजही आमचे आहेत. त्यामुळे जरांगेंनी ही आडेल तट्टूपणाची भूमिका मागं घ्यावी. आम्ही निश्चित जरांगेबरोबर बसू.
बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसाठी मोठं आंदोलन उभारले. आज त्या आंदोलनाची आक्रमकता पुन्हा वाढण्याची शक्यता आहे.
हे बघा, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जर कोणी भांडत असेल तर त्याचं स्वागत करणारा आम्ही कार्यकर्ते आहोत. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असेल, दीनदलितांच्या, ओबीसींच्या बाबतीमध्ये जे जे कार्यकर्ते भांडतील त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभं राहू. ते कुठल्या पक्षाचे आहेत, त्यांची विचारधारा काय, त्यांनी कुठले निर्णय घेतले, त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. राजकारणात ते राजकीय लोक राजकारणा राजकीय वेळेनुसार वागत राहतात, त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. ते शेतकऱ्यांच्या प्रश्नावर भांडतायत, त्यांच्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो.
आपण जर याच अनुषंगानं गेल्या काही दिवसातील घटना घडवून पाहिल्या तर दोन दिवसापूर्वी नांदेडमध्ये तहसीलदारांची गाडी फोडण्यात आली होती. काल परभणीत कलेक्टरांची गाडी फोडण्यात आली. आमदार आपलं सॉरी बच्चू कडू असे म्हणाले की आमदारांना कापा, ravikant tupkar म्हणाले की मंत्र्यांना कापा, त्याबरोबरच प्रकाश आंबेडकर असे म्हणाले की सत्ताधारी आमदारांच्या गाड्या फोडा.
हे बघा, पहिल्यांदा लोकशाहीचा आदर आपण केला पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या दृष्टिकोनातून जर इथले आमदार खासदार सत्ताधारी वागत नसतील तर त्यांना जाब विचारण्यासाठी बाबासाहेबांनी आपल्याला अधिकार दिलेत ना. आपण मतपेटीद्वारे यांना उलथून टाकू ना आणि आपण सनदशीर मार्गानं लोकशाही मार्गानं आंदोलन करू शकतो ना. काय दगड घ्यायची गरज आहे हातामध्ये, गाड्या फोडायची, कापा कापा असं म्हणायची. अरे भारत नावाची लोकशाही जगामध्ये आदर्शवत आहे. आंदोलनं करा, मोठे मोर्चे काढा, चक्काजाम करा, सरकारला वेठीस धरा. मग मी अशा हिंसक वक्तव्यांचं समर्थन नाही करणार. मी संविधान मानणारा कार्यकर्ता आहे. अरे लाखोंचा जनसागर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊ द्या ना. नाही ऐकलं तर सरकारला बेदखल करा ना, सत्तेतनं खाली खेचा ना. लोकशाहीचा आदर करा. आंदोलकांनी लोकशाहीचा आदर करून प्रथम देश, नंतर माझे जात, धर्म, पंथ, नंतर मी. माझ्या राष्ट्राच्या एकात्मतेसाठी, लोकशाहीसाठी आम्हाला जबाबदारीनं वागलं पाहिजे, बेजबाबदार नाही.
निश्चित आपण बघतोय हे होते प्राध्यापक लक्ष्मण हाके ज्यांनी आपल्या संवाद साधलाय. Dnyaneshwar Londhe, T V nine Marathi, Nanded.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.